नमस्कार, सुस्वागतम. मी आरती गुप्ते. माझ्या या चॅनेलवर तुमचं सर्वांचं खूप खूप स्वागत. आज मी तुमच्यासमोर रश्मी साठे यांनी लिहिलेली एक कथा सादर करत आहे. कथेचं शीर्षक आहे गांधर्व विवाह. ऐकूया तर. लेखिका आहेत रश्मी साठे आणि कथेचं शीर्षक आहे गांधर्व विवाह. ॲबॉर्शन करून घेण्याचा प्रश्नच नाही. मला चौथा महिना सुरू झाला आहे आता. हवंय आपलं मूल मला. तुला नको असेल तर ठीक आहे, मी एकटी वाढवीन बाळाला. हा काय मूर्खपणा आहे? आपलं ठरलं होतं ना, लिव्हिनमध्येच राहायचं, लग्नाबिग्नाच्या भानगडीत पडायचं नाही, मूल होऊ द्यायचं नाही. डेझी आवडते ना तुला? हां, तिच्यावर जीवापाड प्रेम आहे माझं. आपल्या आधीच्या पिढ्यांमध्येही पाळीव प्राण्यांवर जीवापाड प्रेम करणारे कैक जण होते, पण ते स्वतःला कुत्र्या मांजऱ्यांचे आईवडील म्हणून घेत नव्हते. कुत्र्याला कुत्रा, मांजऱ्याला मांजर म्हणण्यात काहीतरी भयंकर किंवा चुकीचं आहे असं नव्हतं वाटत त्यांना. डेझी माझी खूप लाडकी आहे, पण म्हणून मी तिची आई नाही आहे. माझ्या होणाऱ्या बाळाची आई आहे मी. अगं, कधीपासून बदलले तुझे हे विचार? हां, बावळट कुठली. आता निदान तुझ्या किंवा माझ्या आईबाबांना तरी सांगू नकोस प्रेग्नंट आहेस ते. मेहरबानी, रोहित हात जोडत म्हणाला. दोन्हीकडच्या आईबाबांना माहीत आहे. पुढच्या महिन्यात तुझे आईबाबा येणार आहे तिथे आणि त्यानंतर माझे. काय? रोहित किंचाळलाच. अगं काय गरज होती त्यांना हे सगळं सांगण्याची? हां, गरज होती. त्यांना नातवंड होणार आहे हे कळायला नको का त्यांना? पण don't worry Rohit, तसंही ऑफिशियली आपलं लग्न कुठं झालंय? तू बाजूला होऊ शकतोस या सगळ्यातून, कधीही हवं तेव्हा. हो, आता आई बाजूला होऊ देईल मला? आपलं लग्न झालंय असा गोड गैरसमज आहे तिचा. आता मी बाजूला व्हायचं म्हणालो तर ती मला थोबाडून काढायलाही कमी नाही करणार. रोहित पाय आपटत निघून गेला.
रोहित आणि आदिती दोघंही मूळचे मुंबईचे. मात्र त्यांचा परिचय झाला तो माय देशापासून हजारो मैल दूर असलेल्या अमेरिकेत. कम्प्युटर इंजिनियर झाल्यावर पुढे शिकायला दोघंही अमेरिकेत गेले. तिथेच स्थिरावले. सूर जुळले. दोघांनी तिशी ओलांडली होती. पण लग्न नको, मूल नको, एकमेकांशी पटत नाही असं वाटलं की लगेच बाजूला होऊन केवळ मैत्रीचं नातं ठेवता आलं पाहिजे, असे रोहितचे विचार होते. आणि आदितीलाही त्यात काही प्रमाणात तथ्य आहे, बदलत्या काळानुसार हे योग्यच आहे असं वाटायला लागलं. मात्र तिच्या मनावर बालपणापासूनच्या संस्कारांचा मोठा पगडा होता. त्यातून ती बाहेर पडू शकतच नव्हती. रोहित, तुला लग्नाच्या बंधनात अडकायचं नाही ना? ठीक आहे, पण लग्न न करता लिव्ह इनमध्ये राहणं हे मला पाप वाटतं रे. पाप? अगं कुठल्या काळात वावरतेस आदिती? एखाद्या अडाणी अशिक्षित बाईसारखी काय बोलतेस? हां, ऐक रोहित, माझ्याकडे उपाय आहे यावर. लहानपणी मी पुराणातल्या गोष्टी वाचायची स्टोरी बुक्समध्ये. तेव्हा काही स्त्री पुरुष गांधर्व विवाह करत असत. म्हणजे कोणताही गाजावाजा न करता, सार्वजनिक प्रसिद्धी न देता लग्न. आपणही फक्त माझ्या मनाच्या समाधानासाठी आपल्या दोघांच्याही बेस्ट फ्रेंड्सना बोलवून इथल्या मंदिरात एकमेकांच्या गळ्यात हार घालून लग्न करू. मिठाई आणि स्नॅक्स देऊ. अशा लग्नाला कायदेशीर मान्यता नाही आहे, त्यामुळे तसं पाहायला गेलं तर आपण दोघेही मोकळे, कोणतंही बंधन नाहीच. हां ते ठीक आहे. तसंही मी आईबाबांना थापच मारणार होतो तुझ्याशी लग्न केले म्हणून. लिव्हिन पटणार नाही त्यांना. आईला तर मुळीच आवडणार नाही ते. ह्या खोट्या खोट्या लग्नाचे फोटो पाठवू दोघांच्याही आईबाबांना, ते खुश आणि आपणही खुश. अशा रीतीने रोहित आणि आदितीचं खोटं खोटं लग्न झालं. लग्नानंतर दोघं भारतात गेले तेव्हा रोहितच्या आनंदलेल्या आईने कुळाचार म्हणून बोडण भरलं. विवाहित दाम्पत्याला कुलस्वामिनीच्या दर्शनाला पाठवलं. आदिती अगदी मनापासून हसतमुखानी सगळं पार पाडत होती. चापून चोपून साडी नेसलेल्या, सगळे दागिने घालून नटलेल्या, सुरेख दिसणाऱ्या आदितीची रोहितच्या आईने दृष्ट काढून टाकली. आदिती, आपलं खोटं खोटं लग्न झालंय खरं नव्हे काही? तू तर अगदी खऱ्या सुनेसारखी मिरवत होतीस. आई बाबा खुश आहेत तुझ्यावर. <laughs> रोहित, भले खोटं खोटं लग्न म्हणत असशील तू. सुरुवातीला मलाही तसंच वाटलं की केवळ उपचार म्हणून लग्न, पण आता मात्र मी पूर्णपणे बायकोच्या रोलमध्ये शिरले. ह्या लग्नाला कायदेशीर मान्यता नसू देत, त्यांनी मला काही नाही फरक पडत. कुलस्वामिनी समोर हात जोडून उभी राहिले तेव्हाही मी सांगितलं तिला, बाई ग, तू सर्व साक्षी आहेस. आमच्या लग्नाला कायद्याची मान्यता नसू दे, तुझी असली की मी भरून पावले. काही चुकलं माकलं असेल तर चूक पदरात घे. बावळट आदिती, तुझ्या आईनी मला जावयाचा मान म्हणून सोन्याची चेन आणि अंगठी दिली आहे, ती मी देतो तुला परत. आणि माझ्या आईने बोरमाळ की काय काहीतरी दिलंय ना तुला, ती दे मला परत. रोहित, मी असं करते, ऑनलाईन पेमेंट करते तुला त्या बोरमाळेच्या किमती एवढं. बोरमाळ मात्र मागू नकोस प्लीज. आईंनी खूप विश्वासाने दिली मला ती. त्यांच्या सासूबाईंनी त्यांच्या गळ्यात घातली, त्यांनी माझ्या. पिढीजात रिवाज आहे आपल्या घरातला, नव्या सुनेला ही बोरमाळ दिली जाते. हं, आपल्या घरात? आपल्या घरातला? हे माझं घर आहे आदिती. आपलं खोटं खोटं लग्न झालंय, विसरू नको. ठीक आहे, मला ऑनलाईन पेमेंट कर. रोहित, दरवेळी तू न चुकता डॉक्टरांकडे येतोस माझ्यासोबत. आधी तर किती चिडला होतास माझ्यावर. माझी आणि बाळाची जबाबदारी नको आहे ना तुला? माझ्या आणि तुझ्या आईबाबांना स्पष्टपणे सांगितलंस की आपल्या लग्नाला कायदेशीर मान्यता नाही, केवळ माझ्या समाधानासाठी एकमेकांच्या गळ्यात हार घालून लग्न केले म्हणून. मग आता काय झालं? परवा तर बेबी केअर, लहान बाळाला कसं सांभाळायचं यावरचं कुठलंसं पुस्तक वाचत होतास. काय आहे रे हे सगळं? हं? आदिती, मलाही मनापासून वाटलं की मी उगीचच हे बाळ, आपलं नातं नाकारतोय. शेवटी लग्न म्हणजे तरी काय गं? सर्व गुणदोषांसकट स्त्री आणि पुरुष यांनी एकमेकांना स्वीकारणं, आयुष्यभर साथ देणं. तू आणि मी अशी साथ देऊ शकतोच एकमेकांना. मग लिव्हिंगचा, जबाबदाऱ्या नाकारण्याचा अट्टहास मी कशासाठी करतोय असं माझं मलाच वाटलं. आपण काय तो गांधर्व विवाह केला होता ना, आता आपले दोघांचेही आईबाबा आले की खरं खरं कायदेशीर लग्न करूया. लग्न संस्था, कुटुंब संस्था का रुजली असावी माणसाच्या आयुष्यात, गरज का वाटली असावी, हे आत्ता लक्षात येते स्वतः अनुभव घेतल्यावर.
धन्यवाद. लेखिका आहेत रश्मी साठे आणि सादरकर्ती aratigupte. कथा आवडल्यास, व्हिडिओ आवडल्यास जरूर लाईक करा, शेअर करा आणि यूट्यूबच्याच कॉमेंट सेक्शनमध्ये कॉमेंट्स करायला विसरू नका आणि चॅनेलला नवी असल्यास जरूर सबस्क्राईब करा. पुन्हा एकदा धन्यवाद.